सर्व या शिबिराचा लाभ घेण्यासाठी आलेले रुग्ण बंधूंनो, भगिनींनो, नक्कीच आजकालच्या या युगामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॅन्सरसारखा भयावह आजार हा सर्वदूर आपल्याला दिसतो. विशेष करून ग्रामीण भागामध्ये प्रत्येकच गावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये व्यसन, विशेष करून तंबाखू, गुटखा, खर्ऱ्याचं असल्यामुळे आजकालची नवीन तरुण पिढी ही ह्या व्यसनाधीन झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ओरल कॅन्सर, मुखाचा कर्करोग हा प्रत्येक गावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये दिसतो. महिलांना देखील विविध अंगाचे कॅन्सर हे सातत्याने त्या कुटुंबाला मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या त्रास जर कॅन्सर झाला तो जो होतो तो कुठेतरी दूर व्हावा या अनुषंगाने आपण हे प्रयत्न करतो. आज दोन्ही तालुक्याच्या प्रत्येकच पी एच सीच्या ठिकाणी अशा प्रकारचे मोठमोठे कॅम्प, ज्याच्यामध्ये अत्याधुनिक असे उपकरणासह आमचे नामांकित अनुभवी डॉक्टर हे आपल्या रुग्णांच्या तपासणीसाठी इथे येतात. आशा वर्करच्या माध्यमातून जवळपास सव्वा लाख घरामध्ये साडेचार लाख लोकांची आपण तपासणी प्रारंभिक स्वरूपाची केली. ज्या सर्वांमध्ये अशा प्रकारच्या कॅन्सरचा संशय आला त्या लोकांना आजच्यासारख्या या कॅम्पमध्ये बोलवण्यात आला आहे. नक्कीच या कॅम्पमधून जेही कोणी लोकांना दुर्दैवाने कॅन्सर झाला असेल या सर्व लोकांचा ट्रीटमेंट असेल, सर्जरी असेल, गरज पडली तर टाटा कॅन्सर हॉस्पिटलपर्यंत नेऊन सर्वच्या सर्व आपल्या या दोन्ही तालुक्याच्या लोकांना कॅन्सर मुक्त करण्याचं आपले हे प्रयत्न या आपल्या दोन्ही तालुक्याच्या लोकांना नक्कीच फायद्याचे ठरतील अशी अपेक्षा आजच्या दिवशी करतो. विशेष करून मी बोलत होतो की आज कोणीही गावामध्ये जा, सर्वात पहिले जर कोणतं दुकान उघडत असेल तर पानाची टपरी, सर्वात रात्रीपर्यंत चालू असणारं कोणतं दुकान असेल तर पानाची टपरी, आणि त्या खर्ऱ्या गोटू गोटू आणि ते खाऊ खाऊ आपली पिढीच्या पिढी बर्बाद होऊन राहिली आहे. विशेष करून नागपूर सारखा जिल्हे ज्याच्यामध्ये पन्नास पंचावन्न टक्के लोकांना तंबाखू सारख्या ह्या खर्ऱ्याच्या पासून त्रास हा नक्कीच झालेला आहे. आणि म्हणून या देशाची खर्ऱ्याची जर कोणची राजधानी असेल तर ती आपला नागपूर शहर व नागपूर जिल्हा झाला आहे. आणि म्हणून आपल्या रणजित देशमुख डेंटल कॉलेजच्या माध्यमातून, लता मंगेशकर हॉस्पिटलच्या माध्यमातून ह्या सर्व लोकांना ज्यांना तंबाखू, गुटखा, खर्रा, बिडी, सिगारेटचा व्यसन आहे त्यांना व्यसनमुक्त करण्याच्या संदर्भामध्ये देखील आपण तिथे अतिशय चांगलं केंद्र उभारलं आहे, त्याचा देखील लोकांनी फायदा घ्यावा. शेवटी लोकांना ते व्यसन सोडायचे आहे, पण कसे सोडायचे, सोडताना जो त्रास होतो, कोणता औषध उपचार घ्यायचा, कोणते मानसिक तज्ञाचा सल्ला घ्यायचा, त्याला आध्यात्मिक जोड कशी देता येईल ह्या सर्वांवर आधारित ह्या व्यसनापासून दूर आपले सर्व लोक जावे अशी देखील अपेक्षा नक्कीच करतोय. लता मंगेशकर हॉस्पिटल असेल, जवाहरलाल नेहरू वाडीचं कॉलेज असेल, या माध्यमातून गोंडखैरी परिसराच्या पुष्कळशा लोकांना नक्कीच आरोग्याच्या आणि शिक्षणाच्या दृष्टीने पुष्कळ वर्षापासून आपण काही ना काही प्रमाणामध्ये फायदा करून देत आहोत. आणि लता मंगेशकर हॉस्पिटल हे आपल्या गोंडखैरीपासून अतिशय जवळ त्या निमित्ताने आहे. पण येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्या ह्या संपूर्ण तालुक्याच्या विधानसभेच्या लोकांना नक्कीच लता मंगेशकर हॉस्पिटलची सुविधा ही सातत्याने तत्परतेने अतिशय मुबलक किमतीमध्ये उपलब्ध राहील आणि त्यासाठी आपल्या हक्काचं हॉस्पिटल म्हणून आपण कधी जाऊन तिथं सुविधांचा फायदा घेऊ शकता असं देखील विनंती आजच्या दिवशी मी आपल्या सर्वांना करतो. पी एस सीच्या संदर्भामध्ये डॉक्टर चौधरींनी विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. या नगरीच्या पहिल्या नागरिक सरपंचांना तुमच्याबद्दल कंप्लेंट आहे. तुमचा सी आर खराब करण्यासाठी आमच्यासारख्यांचा फायदा जर तुम्हाला करून घ्यायचा नसेल तर तुम्ही इथे सुविधा जास्ती आपुलकीने देणं हे सर्व लोकांना नक्कीच गरजेचं आहे. आणि म्हणून प्रत्येकच मेडिकल ऑफिसरपासून तर खालच्या नर्सपर्यंत आपल्याला ज्या कामाचे पैसे मिळतात ते काम आपण प्रेमाने, जिव्हाळ्याने, आपुलकीने जर केलं, त्या गावातल्या त्या परिसरातल्या येणाऱ्या पी एस सीमध्ये रुग्णांना आपलेसं जर तुम्ही वाटले नाही, मला तर तुम्ही नक्कीच वाटून नाही राहिले. ज्या पद्धतीची तुमची भूमिका आहे, ज्या पद्धतीची तुमचा वागणूक आहे, ते नक्कीच एम ओ सारख्या एका जबाबदार व्यक्तीला साजेसं नाही आहे. आपल्या खालती जे डिसिप्लिन आहे ते देखील मेंटेन करण्याचं काम तुम्ही लोक आवर्जून कराल अशी अपेक्षा नक्कीच करतो. ज्या सुविधांचा अभाव इथं असेल आपण माझ्यापर्यंत पोचवा, डी एच ओच्या माध्यमातून असेल तिथे नक्कीच आपण पूर्णत्वास नेण्याचे प्रयत्न करू. आणि ह्या संपूर्ण पी एस सीच्या माध्यमातून अजून चांगल्या तत्परतेने सुविधा या सर्व रुग्णांना मिळाल्याच पाहिजे अशी सर्व नर्सेसकडून, एम ओ लोकांकडून, सगळ्यांकडून अपेक्षा करतो. अन्यथा माझ्या परीने तुमचं काय जे भलं वाईट करायचं आहे ते केल्याशिवाय मी शांत बसणार नाही अशी देखील ताकीद आजच्या दिवशी मी सर्व या पी एस सीच्या लोकांना देतो. इथे पाण्याच्या संदर्भामध्ये नक्कीच अपेक्षा आहे. आताच आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्या संदर्भामध्ये गोंडखैरी सारख्या एवढ्या मोठ्या गावाला पाण्याचा किमान त्रास नाही होणार या दृष्टीची आम्ही उपाययोजना करू असं आमदार म्हणून आपल्याला आश्वासित करू इच्छितो. परत एकदा येणाऱ्या उद्याच्या गुढीपाडव्याच्या सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा देत आम्ही आपली रजा जरी घेत असलो तरी चार वाजेपर्यंत हा कॅम्प इथे चालणार आहे आणि आपल्यापैकी अजूनही जे गावात लोक असतील त्यांना देखील याचा फायदा घेण्याकरता आपण इथे आवर्जून त्यांना पाठवावं अशी विनंती करून आपली रजा घेतो. खूप खूप धन्यवाद.